डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस आमचे शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री धोत्रे सर यांनी प्रतिमा पूजन व माल्यार्पण करावे अशी मी त्यांना विनंती करते. एक मिनिट थांबा. धन्यवाद. तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकव.
जन्म काय हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधीही फिटणार नाही. आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या महापरिनिर्वाण झाले. शेवटी मी एवढेच म्हणेन की दलितांचे तुम्ही तलवार होऊन गेलात, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेलात. होतात तुम्ही गरीबच, मात्र या जगाचा कोहिनूर होऊन गेलात. जय भीम, जय भीम.
त्यांनी अर्थशास्त्रात जे काही लिहिलं होतं त्या अर्थशास्त्राचा अभ्यास करायला आजही ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये अर्थशास्त्रासाठी त्यांच्यासाठी वेगळा कक्ष आहे आणि त्या अभ्यासासाठी जगातनं पोरं येतात. ह्याच्यावरून तुम्ही अंदाज करा की ती व्यक्ती किती मोठी असेल. भारतातली.
गरिबांचा कैवारी, संविधानाचे जनक, अतिशय बुद्धिवान, प्रज्ञावान, जगात भारताचं नाव लौकिक करण्यासाठी केवळ त्यांचं नाव, फक्त नाव सुद्धा आपल्याला, नावाने सुद्धा आपल्या भारताची ओळख होते असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज.
हक्क दिलेले आहेत स्त्रियांसाठी की प्रत्येक स्त्रीने हे शिक्षण घ्यावं, उच्चपदस्थ नोकरी करावी, त्यांना येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत, रजाच्या असतील, सुट्ट्याच्या असतील, नोकरी करत असताना त्यांना त्यांचा मूलभूत हक्क अधिकार बाबासाहेबांनी दिला.